महापालिका निवडणुकीत एकमेकांविरोधात दंड थोपटणारे भाजप आणि शिवसेनेचे मनोमिलन झाले असून शिवसेनेने भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. युती करण्याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवरून बोलणे झाल्याने युती केल्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांनी सांगितले. युतीची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांची उपस्थिती होती. नांदेड महापालिका निवडणुकीत नांदेड उत्तरमध्ये शिवसेना स्वबळावर मैदानात उतरली होती. आमदार बालाजी कल्याणकर यांनी अतिमहत्वाकांक्षा बाळगत 40 उमेदवार रिंगणात उतरवले होते. निवडणुकीआधीच त्यांचे 2 अधिकृत उमेदवार पळून गेले होते. नांदेड दक्षिणमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीने युती केली होती, पण नांदेडकरांनी दोन्हीकडे नापसंती दिली. नांदेड उत्तरमध्ये शिवसेनेचे 3 उमेदवार निवडून आले. उत्तरमध्ये राष्ट्रवादीला खातेही उघडता आले नाही. नांदेड दक्षिणमध्ये शिवसेनेचा एक उमेदवार निवडून आला. आमदार बालाजी कल्याणकर यांनी भाजपला पाठिंबा दिला असला तरी दक्षिणमध्ये काय हा प्रश्न होता. मात्र आमदार आनंद बोंढारकर यांनी फोनवरून आपल्याही एकमेव सदस्याचा पाठिंबा असल्याचे सांगितले. नगरसेवक प्रतिनिधी तुलजेश यादव पत्रकार परिषदेत आल्याने तोही प्रश्न मिटला. निवडणुकीत सर्व उमेदवारांना तिकीट देणे शक्य नव्हते, त्यामुळे वेगळे लढलो. आता मात्र विकासासाठी एकत्र आल्याचे अशोकराव चव्हाण यांनी सांगितले.
नाही, पार्श्वभूमी अशी आहे की आमचे प्रयत्न होता की पहिल्यापासून युती व्हावी, आमचा प्रयत्न होता, पण त्यांच्याकडे मागणी जास्त प्रमाणात होती, आमच्याकडे या 550 लोकांचे अर्ज होते, त्यामुळे अधिक मागणी असल्यामुळे ते जुळू शकलं नाही, फॅक्ट आहे. आता निवडणूक झालेली आहे, निकाल लागलेले आहेत आणि एकनाथ शिंदेंचं माझं बोलणं झालं या विषयावर, तर त्यांनी म्हटलं की त्याला युती झाली तर बरं होईल, त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला की सोबत घेऊन काम करायचं.
आमदार शिवाजी पाटील आपल्यावर वारंवार आरोप केले होते पीओके तत्वावर जागा विकल्या.
हे त्यांचं व्यक्तिगत मत असेल, ज्यांनी आरोप केले त्यांचं व्यक्तिगत, ते काही शिवसेनेचं मत म्हणता येणार नाही, त्यांचं व्यक्तिगत म्हणू शकतो ते. आणि अशा आरोप प्रत्यारोप अर्थ नाही, जोपर्यंत तुम्ही पुराव्यानिशी काही बोलत नाहीत पण अर्थ नाही. ते आरोप प्रत्यारोप राजकीयदृष्ट्या मोटिवेटेड आहेत आणि हा काही शिंदे सेनेचा हा निर्णय आहे असं मला तरी वाटत नाही.